राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमदार भीमराव केराम यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पार्टी तालुका माहूरच्या वतीनं मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत ग्रामीण रुग्णालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. त्यात छप्पन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराचा शुभारंभ स्वच्छता दूत साईनाथ महाराज, श्री रेणुका देवी संस्थानचे विश्वस्त संजय कान्नव यांच्या हस्ते श्री रेणुका मातेचे पूजन आणि दीप प्रज्वलनानं झाला. यावेळी पोलीस निरीक्षक गणेश कराड, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण कुमार वाघमारे, शहराध्यक्ष गोपू महामुणे, तालुका अध्यक्ष निळकंठ मस्के, युवा मोर्चाचे प्रदेश सचिव संदीप राठोड, माजी तालुका अध्यक्ष कांताराव घोडेकर, तालुका सरचिटणीस विनायक मुसळे, डॉक्टर रवी मेंढके, अनिल वाघमारे, माजी तालुका सरचिटणीस अपिल बेलखोडे, नंदकुमार जोशी, विजय आमले, विलास चौधरी, श्याम कुमरे, अविनाश भोयर, अशोक जोशी, महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्षा पद्मा गिरे, शहराध्यक्ष स्वाती आडे, तालुका सरचिटणीस अर्चना दराडे, तालुका कार्यकारिणीच्या उपाध्यक्षा प्रतिभा पाटील, उर्मिला बनसोड, जयकांत मोरे, विशाल खरे, किशोर आत्राम, निलेश तायडे, पवन चौहान, राजू दराडे, कैलाश फड, कृष्णा जायभाये, निलेश जयसाल आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपला वाढदिवस कुठलीही बॅनरबाजी आणि जाहिरात न करता लोकोपयोगी उपक्रम राबवून साधेपणानं साजरा करावा असं आवाहन केलं होतं. त्याला अनुसरून घेतलेल्या रक्तदान शिबिरात छप्पन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालयाच्या दालनात लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पेंटर सुरेश आराध्य यांनी काढलेली रांगोळी सर्वांचं आकर्षणाचं केंद्र ठरली. रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याबद्दल आयोजक गोपू महामुणे यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी महेश ठाकरे, न्यूज सेवन मराठी, माहूर, नांदेड.